नमस्कार. मराठी भाषा दिनानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत एक गोष्ट, मराठी भाषेच्या जन्माची रूपक कथा. रूपक कथा आहे, अर्थात ही कल्पनाशक्तीने लिहिलेली अशी आहे. नारायण नांदापूरकर यांनी आपल्या अद्वितीय भाषाशैलीमध्ये ही कथा खुलवलेली आहे. तर ऐकूया. फार जुन्या काळची गोष्ट. गंगामाई वाहत होती, कृष्णामाई गात होती, वारा नाचत होता अन रानची झाडे डुलत होती, नगरे ऐश्वर्यात लोळत होती अन गावे धुळीत खेळत होती. इतक्यात चहूकडून झाकोळून आले. काळ्या ढगांची नभात दाटी झाली. काही ढग पूर्वेकडून आले, काही पश्चिमेकडून आले, काही उत्तरेकडून उतरले, तर काही बऱ्याच काळापासून रेंगाळत होते. जवळचे माणूस ओळखू येईना इतका अंधार पडला. पाहता पाहता दिवसाची रात्र झाली. चहूकडे अंधाराचा समुद्र पसरला. त्यात वरून मेघांचा गडगडाट अन विजांचा चमचमाट मिसळला. पावसाला आरंभ झाला. सरीवर सरी येऊ लागल्या. थोड्याच वेळात जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले. ओढे फुगले, नद्या भरल्या, तळी फुटली, डोंगर विरघळून जाण्याची वेळ आली. सगळी पृथ्वी बुडून जाते की काय असे वाटू लागले. लोक त्रस्त झाले. कित्येकांच्या तोंडचे पाणी पळाले, कित्येकांच्या मनीचे धैर्य गळाले. जनलोकांनी धावा केला आणि देव पावला. देवाजीने पाहिले, मेघांची पांगापांग झाली. काही मेघ डोंगरावर उतरले, तिथून दऱ्या खोऱ्यात शिरले. काही मेघ अरण्यात फिरले, ते तिथेच थांबले. काही पश्चिमेस गेले, तेथे समुद्रात जाऊन टेकले. काही देशात घुसले, ते तेथेच वसले. देवाची करणी आणि नारळात पाणी म्हणतात, त्याप्रमाणे देवाने कांडी फिरवली. मेघांची वेगवेगळाली कुळे झाली. काही मेघ राजक झाले, काही भाजक झाले, काही अभीर झाले, काही प्रमार झाले, काही मल्ल झाले, काही भिल्ल झाले, काही सोमक झाले, काही सोलंक झाले, काही शक झाले, काही अश्मक झाले, काही आर्य तर काही द्रविड झाले. सगळ्या मेघांची अशी वेगळी कुळी झाली. महाराष्ट्रभर पसरली. मेघकुळे वसली. धरणी माता हसली, पण वीज नाही शिरली. देवासही वाटले विजेलाही येथे आणावे. आकाशात मेघ असताना वीज मेघमंडळात होती. कधी कडकडत होती, कधी धडपडत होती, कधी चमकत होती, कधी धमकत होती, कधी नाचत होती, कधी हसत होती, कधी सरळ पळत होती तर कधी वाकडी पळत होती. तिला आता भुईवर यावे लागले. देव म्हणाले, वीजबाई वीजबाई, तुला कोणते रूप देऊ? वीज म्हणाली, ज्यांच्या संगतीत मी राहिले, दुःख कष्ट सहिले, त्या लोकात मला सोड. मला रूपाची आवड नाही, गुणांची आवड आहे. माझ्या लोकांच्या वाणीवर मला राहू दे. देव म्हणाले, तथास्तु.
इकडे देवाचे आणि विजेचे हे बोलणे चालले होते आणि तिकडे निरनिराळ्या कुळांची बसायची गडबड चालू होती. देवाने या गडबडीची संधी साधली. चटकन एक मूर्ती उत्पन्न केली. काय तिचे रूप, काय तिचे तेज! एका डोळ्यात सूर्य, एका डोळ्यात चंद्र, कपाळी अरुणाचा पट्टा आणि शिरावर वरुणाच्या जटा. दातात सगळ्या तारकांनी वस्ती केली. बुबुळात निळ्या निळ्या नभाने विसावा घेतला. भुवयांच्या ठिकाणी इंद्रधनुष्य लपले. एका गालावर उषा तर दुसऱ्या गालावर संध्या हसू लागली. मोहक बांध्याची अन अचपळ गतीची मूर्ती लहान पण कीर्ती महान असे तिचे हे मनोहर रूप पाहून सगळ्यांना आनंद झाला. तिचे भक्त होऊन लोक नाचू लागले. सारा देश गजबजून गेला. देवाने तिच्यासाठी महाराष्ट्राचा पाळणा केला. त्यावर आपल्या कृपेचा चांदवा केला. त्याला सह्याद्री आणि सातपुड्यांची खेळणी लटकवली. चांदव्याच्या भोवती वनश्रीची झालर, कृष्णा गोदा यांचा गोफ विळून पाळण्याला हलवण्यासाठी दोरी केली. इकडून मातापूरवासिनी रेणुका आली, तिकडून तुळजापूरची आई भवानी आली. त्यांनी पाळणा म्हटला आणि साधू संतांनी तिचे नाव मराठी ठेवले. हीच ती maymarathi. कहाणी थोडी, तिची अवीट गोडी. ही माझ्या मराठीची कुळकथा. वाचली की अंगावर रोमांच उभे राहतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण तोपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. धन्यवाद.